कुरघोट गावात विक्री करण्याच्या उद्देशाने हातभट्टी दारू बाळगलेल्या इसमावर मंद्रूप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. ₹510 किमतीचा मुद्देमाल जप्त. पोलीस कॉन्स्टेबल महांतेश मुळजे यांनी मंद्रूप पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुरघोट गावात देवी मंदिराच्या पाठीमागे मळसिद्ध अंबण्णा कांबळे, वयवर्ष 51, राहणार कुरघोट, तालुका दक्षिण सोलापूर याने त्याच्या ताब्यात विनापरवाना बेकायदेशीररित्या एका प्लॅस्टिक कॅनमध्ये 10 लिटर हातभट्टी दारू विक्री करण्याच्या उद्देशाने जवळ बाळगलेल्या परिस्थितीत मिळून आला आहे. ही कारवाई दिनांक 24 जानेवारी रोजी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. सदर आरोपी विरुद्ध मुंबई प्रोव्हिजन ऍक्ट 65 ई प्रमाणे मंद्रूप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस हवालदार गुंडाळे हे करीत असल्याची माहिती रविवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.